हाय हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला 30 जुलैच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. रेवूची अंगठी लीलाला सापडते आणि मग लीला विचारते की रेवू, तू काय परत कुणाच्या प्रेमात वगैरे पडली आहेस का? ही सोन्याची अंगठी आहे, तुझ्याकडे कसं काय आली, कुणी दिली? आणि मग ती सांगू का नको, सांगू नको का नको असं म्हणून रेवू शेवटी फायनली सांगतेच की ताई, ही विक्रांतने अंगठी दिलेली आहे. मी त्याला खूप नको नको म्हणत होते, तरीही त्याने मला अंगठी जबरदस्ती दिली आणि मी या भीतीने घेतली की कोणी पाहिल किंवा आईबाबा पाहतील या भीतीने मी ती अंगठी घेतली.
रेवू सांगते की माझा ह्या अंगठीला आणि त्या विक्रांतचाही विरोध आहे, पण ताई तो ऐकतच नाही आहे, प्रत्येक वेळी असंच करतोय म्हणली.
मग लीला म्हणते ठीक आहे, मी बघून घेते काय करायचं ते. आणि मग ती घरी येते आणि घरी आल्यानंतर सगळं सरस्वती आणि त्यांची ॲनिव्हर्सरी असते, त्यामुळे सगळं स्पेशल कार्यक्रम सुरू झालेला असतो, म्हणजे होणार असतो. आणि मग आजी फोन करू का नको, करू का नको करतात, तेवढ्यात लीला येते. लीलाला म्हणते पटकन जाऊन आवरून घे. ती म्हणते मला ना एजन्सी बोलायचं आहे थोडंसं. आजी म्हणते नंतर बोल, आता कार्यक्रम सुरू होणार आहे.
इकडे किशोर आणि विक्रांत एकत्र आलेले असतात आणि बोलत असतात की आपला कुठलाच प्लॅन सक्सेस होत नाही आहे. मग विक्रांत म्हणतो तुमच्या प्लॅन मी काही आता करणार नाही किंवा मी तुमच्या हाताखालचं मांजर नाही आहे किंवा ताटाखालचं मांजर नाही आहे, त्यासाठी आता मी कुठलाही तुमचा प्लॅन करणार नाही, मी ऐकणार पण नाही असं म्हणत असतो. आणि तेवढ्यात त्याला रेवूचा फोन येतो आणि मग इकडून लगेचच किशोर विचारतो रेवू लीलाची बहीण तर नाही आहे ना रेवू? तर तो म्हणतो नाही, माझी मैत्रीण आहे. आणि तो फोन हिसकावून घेतो आणि रेवू तिकडून बोलत असते की तू आणि तुझी अंगठी गेले खड्ड्यात, मला काही गरज नाही आहे आणि मला तू ब्लॅकमेल करतोय आणि मी तुझ्याशी लग्न करायला कधीच तयार होणार नाही असं म्हणते आणि फोन एकदम ठेवून देते.
तो फोन कॉल उचलून झाला म्हणजे ठेवल्यानंतर किशोर डायरेक्टली विक्रांतच्या कानाखाली मारतो आणि विक्रांत म्हणतो कसं काय तुम्ही मला मारलं, मी काहीही तुमचं ऐकणार नाही आहे.
आणि मग इकडे किशोरला खूप राग येतो की ते ब्लॅकमेल करतोय म्हणून. तो म्हणतोही तू ब्लॅकमेल करतोय त्या रेवतीला. आणि मग एक जोरात कानाखाली ठेवून देतो. आणि मग विक्रांत म्हणतो तुमचा काही संबंध मला मारायचा, तुम्ही का माझ्या पर्सनल लाईफमध्ये येत आहेत म्हणून. आणि मग तो म्हणतो मी येणार पर्सनल लाईफमध्ये, कारण तुला माझं ऐकावं लागेल. विक्रांत म्हणतो मी नाही ऐकणार तुझं.
विक्रांत म्हणतो की ह्या जे तुम्ही मला मारले ना ह्याची परतफेड व्याजासहित करणार आहे.
हॉलमध्ये जमतात तयार होऊन, फक्त लीलाच आलेली नसते. मग एजे म्हणतात मी तिला घ्यायला जातो आणि ते एजे जातात लीलाकडे बोलवायला आणि रेवू म्हणते हो हो तयार झाली याची.
एजे तिला दिसतच नाही, तिने डायरेक्टली दरवाजा लावून घेते आणि एजेच्या हाताला लागतं आणि मग ते लागलं का लागलं का. आणि मग ती म्हणते मला एजे तुमच्याशी बोलायचं आहे. एजे म्हणतात खाली सगळे तयार झालेले आहे, तू खालीच चल, नंतर काय बोलायचं आहे ते बोलू.
किशोर फोन करतो साळुंकेला आणि साळुंकेला बोलतो की तयार राहा. आणि मग लगेचच साळुंके नवरदेवाचा ड्रेस घालून जातो लीलाच्या घरी. दरवाजा उघडते आणि म्हणते तुमचं काय काम आहे इथं, दिलाय ना हप्ता तुमचा मागच्याच वेळेस असं म्हणते. आणि साळुंके कालिंदीला म्हणतो की आता तुम्ही एका मुलीचं लग्न तर दिलेलं आहे 40तल्या करून, आता ह्या मुलीचं लग्न द्या माझ्यासोबत करून. इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.